लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धरण पाणलोट क्षेत्रात सततच्या कोसळत असलेल्या पावसामुळे धरणातून विसर्ग वाढवला जात असतानाच गेल्या दोन ते तीन दिवसापासून नाशिक शहरात देखील पावसानं जोर कायम ठेवलेला आहे. त्यामुळे शहरातील पूरस्थिती आज देखील कायम आहे. पुराचे परिमाण दर्शवणाऱ्या दुतोंड्या मारुती मानेच्या वरपर्यंत पाणी लागलेले आहे. तसेच जिल्ह्यातील सर्वच प्रमुख धरणांमधून गोदापात्रात पाण्याचा विसर्ग केला जातोय. नांदूर मध्यमेश्वर धरणातून तब्बल बासष्ट हजार क्युसेक वेगानं गोदापात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे नांदूर मध्यमेश्वर धरणाचा पूल देखील पाण्याखाली गेलाय. तसंच त्यामुळे नांदूर मध्यमेश्वर सिन्नर पुणे महामार्ग सुरक्षेच्या कारणास्तव वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. राज्य महामार्ग क्रमांक सत्तावीस हा आज वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. तर गोदाकाठच्या सायखेडा चांदुरी या गावांना पुराच्या पाण्याचा धोका वाढलेला असून नागरिकांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.